शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी Avinash marathe Agrisol मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय. शेतकरी बंधूंनो, कोबीची जर लागवड केलेली असेल तर कोबीचा रंग, आकार, वजन व गड्ड्याचा घट्टपणासाठी तुम्हाला अतिशय बेस्ट असं बाजारात उपलब्ध असलेलं Agrisol चं प्रोडक्ट जे आहे, ज्यामुळं घट्टपणा, वजन, रंग यासाठी नक्की वापरा Agrisol चं पुष्पके. Agrisol चं पुष्पके कोबी उत्पादक अनेक शेतकऱ्यांनी याआधी वापरलेलंच असेल. माझी परत एकदा तुम्हाला विनंती आहे, विसरला असाल तर परत एकदा वापरा Agrisol चं पुष्पके. पुष्पकेमुळे गड्डा आवळून निघतो, वजन चांगलं वाढतं, रंग एकसारखेपणा तुम्ही बघू शकता, पूर्ण प्लॉटमध्ये एकसारखेपणा. पुष्पकेचे 2 ते 3 स्प्रे याला झालेले आहेत. यामुळे तुमचा बुरशीनाशकाचाही खर्च कमी होतो, पानांचा रफनेस वाढतो, त्यामुळे कीटकनाशकाचाही खर्च कमी होतो. सगळीकडे तुम्हाला एकसारखा प्लॉट, पुष्पकेच्या वापरामुळे तुम्हाला सगळीकडे एकसारखा प्लॉट आणि महत्त्वाचा म्हणजे गड्ड्याचा आकार, रंग आणि वजन यासाठी एकमेव इलाज Agrisol चं पुष्पके. नक्की वापरा Agrisol चं पुष्पके. धन्यवाद.